आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका मजबूत स्त्रीचं रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजची स्त्री ही किती सामर्थ्यवान, धाडसी आणि धैर्यशील आहे आणि तसेच ती किती विश्वासू, प्रेमळ आणि भावनिकदृष्ट्या किती मजबूत असायला हवी, अशा स्त्रियांकडे कोणते गुणधर्म असायला हवेत हे सांगण्यात आलंय. चला तर मग पाहूया आजच्या धाडसी स्त्रीकडे कोणते दहा गुणधर्म असायला हवेत. म्हणजे सशक्त, धाडसी, मजबूत स्त्रीचं रहस्य. दहा गुण गुणधर्म आहेत. त्यातलं पहिला गुणधर्म असा आहे की ती खूप धाडसी असायला हवी. म्हणजे आजच्या स्त्रीने खूप धाडसी आणि शौर्यशील असणं गरजेचं आहे आणि तसं असणं प्रत्येक स्त्रीला काळाची गरज आहे. धाडसी स्त्री, आजची स्त्री प्रत्येक आव्हानांना सामोरं जाते. कुठल्या क्षणी आणि कोणत्या वेळी कसं वागायचं, तसं कुठल्या वेळी योग्य तो निर्णय घ्यायचा ही आजची स्त्री जाणते. तर प्रत्येक गोष्टीला किंवा प्रत्येक कामाला होकार देत बसत नाही. जिथे नाही म्हणण्याची गरज आहे ना, त्या ठिकाणी अगदी निर्भीडपणे ती नाही म्हणते. आजची स्त्री ही धाडसी आहे. प्रत्येक स्त्रीने धाडसी आणि शौर्यशील असणं फार गरजेचं आहे. दुसरी गुणधर्म असा आहे की ती इतर कोणावरही कधीही कुठल्याच परिस्थितीत अवलंबून राहत नाही. म्हणजे या आजच्या सशक्त महिलांनी, म्हणजे आजच्या काळातल्या महिलांनी कधीही अपमानाची भीती वाटून घेतली नाही पाहिजे. ती स्वतः आर्थिक आणि मानसिक आणि शारीरिक कल्याणात स्वतः पुढाकार घ्यायचा निर्णय घेतला पाहिजे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम असायला हवंय. ती स्वतः भक्कम आहे, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी तर आहेच, पण याचा अर्थ असा होत नाही की तिला इतर कोणाची गरज नाही. तर तिला आधाराचे दोन गोड शब्द सुद्धा तिला भक्कम, धाडसी आणि मजबूत बनवतात. आणि जी स्त्री कोणत्याही परिस्थितीला सोनं करण्याची हिंमत करते, ती खरी आजची स्त्री आहे. तर आजच्या स्त्रीमधला तिसरा गुणधर्म असा आहे की ती खूप आत्मविश्वासू असली पाहिजे. आजच्या स्त्रीने ही आतून आणि बाहेरून सुद्धा मजबूत असणं हे फार गरजेचं आहे. स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे. आजच्या स्त्रीला ना माहिती आहे की लोकांच्या निगेटिव्ह गोष्टींकडे किती लक्ष द्यायचंय, त्यांच्या किती गोष्टींना महत्त्व द्यायचंय ते.
आणि जर कोणी मन दुखावलंच तर त्या गोष्टींबद्दल किती विचार करायचा, स्वतःला त्याबद्दल किती त्रास करून घ्यायचा किंवा स्वतःला त्याबद्दल दोषी न ठरवता त्या गोष्टींकडे लक्ष न देता पुढच्या वाटचालीकडे, आपल्या ध्येयाकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. तर आजच्या स्त्रीकडे चौथा गुणधर्म असा आहे की ती मुक्त आहे, तिला काय हवे आहे ते तिला माहिती आहे. म्हणजे तिचा आनंद, तिचं प्रेम आणि मनशांतीशिवाय इतर कोणत्याच गोष्टीचं समाधान मानत नाही ती. म्हणजे आनंद, प्रेम आणि मनशांती यातच ती समाधान मानते. तिचं स्वतःचं सुखी राहणं, स्वतःचं आनंदी राहणं, स्वतःचा आत्मसन्मान जपणं आत्ताच्या काळात फार गरजेचं आहे आणि तशी सक्षम असणं फार गरजेचं आहे. कोणत्याही भावनिक गोष्टींना ती कधीही बळी पडत नाही. आजची स्त्री ही खूप मजबूत आणि धाडसी आहे आणि तसं तिला राहणंच गरजेचं आहे. पाचवा गुणधर्म आजच्या स्त्रीचा असं आहे की ती स्थिर आहे. म्हणजेच आजची स्त्री ही कोणताही निर्णय घेण्यामध्ये कधीही घाई करत नाही. म्हणजे प्रत्येक निर्णय घ्यायला ती पुरेसा वेळ मागते आणि जर तिच्या वाट्याला एखादं दुःख आलंच किंवा एखाद्या वाट्याला चुकून गोष्टींचं चुकू चूक झाली, चुकून आलं तर भावनिकदृष्ट्या न डगमगता ती शांत निर्णय घेते. म्हणून कधीही कुठल्या गोष्टीत मनासारख्या झाल्या किंवा नाही झाल्या, कुठल्या गोष्टी मनासारख्या झाल्या किंवा जरी नाही झाल्या तरी ती अगदी त्याचा स्वतःवर परिणाम होऊ देत नाही. आजची स्त्री शांत, संयमी आणि स्थिर आहे आणि तिने तसं राहायला असणं फार गर राहणं फार गरजेचं आहे. सहावा गुणधर्म असा आहे की ती आत्मनिर्भर असणं सुद्धा फार गरजेचं आहे. म्हणजे सशक्त स्त्रीचं मन हे मोकळं आणि अगदीच हळवं सुद्धा असतं. परंतु जर कोणी तिच्याशी कठोर वागलेच किंवा कडकपणे किंवा वाकडे वागले तर ती स्वतःसाठी उभी राहू शकते. न डगमगता स्वतःसाठी निर्णय घेऊ शकते. स्वतःसाठी काही मर्यादा सुद्धा राखते आणि जरी तिच्याकडून काही चुकीचं घडलं तरी त्यात ती अडकून न राहता आपल्या चुकांमधून शिकते आणि स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनण्याचा प्रयत्न करते आणि तसं असणं फार गरजेचं आहे. तर आजच्या स्त्रीमधला सातवा गुणधर्म असा आहे की ते एक दृढ निश्चयी असणं सुद्धा फार महत्वाचं आहे. म्हणजे आजच्या स्त्रीने दृढ निश्चयी असणं गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही वेळी, कोणत्याही प्रसंगी कशी परिस्थिती उद्भवेल सांगता येत नाही. जरीच क- कोणतीही कठीण परिस्थिती उद्भवली आणि कधी एकट्याने निर्णय घ्यावं लागलंच तर न घाबरता निर्णय घेण्याची तयारी असली पाहिजे आणि योग्य तो निर्णय घेऊन सगळ्या बाजूने विचार करून एक छानसा असा स्वतःसाठी निर्णय घेता आला पाहिजे. आजची स्त्री अशा पद्धतीची दृढ निश्चयी असणं गरजेचं आहे.
त्यासोबतच आजच्या स्त्रीकडे आठवा गुणधर्म असणं फार महत्त्वाचे आहे आणि ते खरंच खूप काळाची गरज आहे. ज्ञान आणि कौशल्य असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आजच्या स्त्रीकडे ना ज्ञान असणं गरजेचं आहेच. मग नेहमी सगळ्या गोष्टीत ती नेहमी पुढे असावी. मग ते घरकामा घरकाम असू देत किंवा घराबाहेरील काम असू देत, आजच्या स्त्रीने भक्कमपणे भक्कम असणं गरजेचं आहे आणि घरातही ज्ञान असणं गरजेचं आहे आणि घराबाहेर काम घराबाहेरील कामांकडे सुद्धा ज्ञान असणं, कौशल्य असणं गरजेचं आहे. आजच्या स्त्रीकडे घरकामात जेवढी गोष्टीत हुशार असते ना, तेवढ्याच बाहेरच्या गोष्टींकडे सुद्धा हुशार असणं गरजेचं आहे. आणि आजची स्त्री ही ज्ञानाने बोलते आणि तिच्या जिभेवर अगदी विश्वासू शिक्षण असतं आणि प्रत्येक गोष्टीचं स्किल असणं सुद्धा गरजेचं आहे. आजच्या स्त्रीकडे घरकामाबरोबरच बाहेरचं किंवा कोणत्या गोष्टीचं नॉलेज किंवा स्किल असणं, कौशल्य असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर नववा गुणधर्म असा आहे की परिश्रम आणि कामावरची मजबूत पकड असली पाहिजे. म्हणजे आजची स्त्री ही खूप उत्साहाने काम करते आणि आत्मविश्वासाने काम करते. घरकामाबरोबर आ आर्थिकदृष्ट्या सुद्धा ती स्वावलंबी होऊन आपल्या कामावर लक्ष केंद्रित करते. म्हणजेच की ती अगदी मेहनत करून, अगदी घर सांभाळून ती आपल्या कामावरची पकड सुद्धा मजबूत ठेवते. तर स्त्रीमधला सगळ्यात शेवटचा आणि दहावा गुणधर्म असा आहे की ती प्रेरणादायी सुद्धा आहे. म्हणजेच आजची स्त्री स्वावलंबी आहे, दृढनिश्चयी आहे. या नऊ गुणधर्म गुणधर्माबरोबरच ती एक प्रेरणादायी सुद्धा आहे. म्हणजे ती इतरांसाठी प्रेरणा सुद्धा देऊ शकते. म्हणजेच म्हणजेच एक मजबूत स्त्री ही केवळ तिच्या आयुष्यातच नाही, तर ती आजूबाजूच्या लोकांच्या जीवनातही सकारात्मक बदल घडवून आणते. दुसऱ्यांसाठी ती नेहमी सक्षम असते, दुसऱ्यांना नेहमी मदत करते. आजची स्त्री ही खूप मजबूत आणि प्रेरणादायी आहे. ती स्वतःबरोबर इतरांना सुद्धा पुढे नेण्यास म्हणजे पुढे जाण्यास मदत करते. तर तुम्हाला आजचे स्त्रीचे दहा गुणधर्म आणि आजच्या स्त्रीमध्ये हे प्रत्येक स्त्रीकडे आहेतच आणि ते असायलाच हवेत. तर तुम्हाला आजच्या मजबूत धाडसी स्त्रीचे हे दहा गुणधर्म कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.